विदर्भातल्या अनेक जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे हाहाकार माजला असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक नद्यांना पूर आल्यानं ग्रामीण भागासह शहरी भाग जलमय झाले आहेत. तर अनेक रस्ते आणि महामार्ग वाहतुकीसाठी बंद झाले असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. पावसामुळे आज नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. नागपूर जिल्ह्यात सततच्या पावसामुळे चंद्रभागा नदीच्या पुलावर ब्रह्मपुरी गावाजवळील तसंच कोलार नदी पुलावर पाटणसावंगी गावाजवळील दोन्ही नद्यांचं पाणी पुलावरून आल्यानं वाहतूक बंद झाली आहे. निर्व्हा बारव्हा रस्ता बंद आहे. कामठी तालुक्यातील पांढुर्णा गावात देखील पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. जिल्ह्यातील नदी नाले दुथडी भरून वाहत असून पावसाचा जोर कायम आहे. वर्धा जिल्ह्याच्या लाल नाला प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात वाढ होत आहे. आज सकाळी लाल नाला धरणाचे दोन दरवाजे उघडण्यात आले असून लाल नाला, पोथरा नदी आणि वर्धा नदीकाठच्या गावांना दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. जिल्ह्यात आज सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली. चंद्रपुरात पावसानं शिवारं जलमय झाली असून बारा गावांचा संपर्क तुटला आहे. गोसेखुर्द प्रकल्पाचे सर्व तेहतीस दरवाजे उघडल्यानं वैनगंगा नदीला पूर आला असून नदीकाठच्या गावांना दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. या पावसामुळे खुल्या खाणीतील कोळसा उत्पादनावरही विपरीत परिणाम झाला आहे. गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसासह गोसेखुर्द धरणातून वाढत्या विसर्गामुळे वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. जिल्ह्यातील वीस प्रमुख रस्ते बंद झाले आहेत. तर देसाईगंज, कुरखेडा, आरमोरी, चामोर्शी, कोरची तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. भंडारा जिल्ह्यात कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे पुराची शक्यता लक्षात घेत अठरा रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले. उजनी धरण सुमारे सत्याऐंशी टक्के भरलं आहे. पूर नियंत्रणासाठी उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडण्यात आलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत आहे. राधानगरी धरण ऐंशी टक्के, काळम्मावाडी धरण सहासष्ट टक्के तर तुळशी धरण शंभर टक्के भरलं आहे. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात जोरदार पाऊस पडत असल्यानं वारणा धरणातून वारणा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांपैकी मोडक सागर तलाव पूर्ण क्षमतेनं भरला आहे. कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण किनारपट्टीवर सोसाट्याचे वारे वाहतील. मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस तर तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाट.